आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजार भाव 23 फेब्रुवारी 2024 रोजीचे. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608 यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते पुणे APMC Gultekdi market यार्डचे आजचे कांदा बाजार भाव. नवीन कांदा सुपर एक्स्ट्रा गोळे कांदे निवडक काही वकले 160 ते 165 रुपये प्रति 10 किलो, म्हणजे 16 ते 16.5 रुपयाने काही निवडक वकले विकली गेली. गोळे कांदे 150 ते 155 रुपये. मोक्कल साईज 140 ते 145 रुपये. मीडियम साईज 120 ते 130 रुपये. गोलटा गोलटी 30 ते 70 रुपये. चिंगळी कांदे 20 रुपयापर्यंत विकले गेले. बटाटा नवीन महाराष्ट्रामधील 110 ते 150 रुपये, इंदोरमधील 180 ते 200 रुपये. भुईमुग शेंगा 3 दाणी 600 ते 700 रुपये, 2 दाणी 500 रुपयापर्यंत भुईमुग शेंगा पुणे APMC Gultekdi market yard. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608 यांचे आडतीवरील कांदा याचे बाजारभाव आपण पाहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये. दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये. कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.